हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? मस्त राहा, स्वस्थ राहा आणि आनंदी राहा. आज आपण बनवणार आहोत bombil मसाला. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. आणि हो, रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण काय करूयात की बोंबीलला स्वच्छ करून त्याला भाजून घेऊया गॅसवर. असं व्यवस्थितरित्या भाजून घेतल्यानंतर आपण त्याचे असे बारीक तुकडे करून घेऊया आणि स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घेऊया, नाहीतर ते असं म्हणजे कचर कचर लागतात तोंडाला. तर असं थोडंसं मी त्याला पाण्यातच ठेवते. 1 टेबलस्पून भाजलेला खोबरा आहे, मिरच्या आहेत, टोमॅटो एक आहे, कांदा एक कापलेला आहे. इथे कोथिंबीरीचे देठ मी वेगळे काढलेले आहेत कारण की ते मला फोडणीमध्ये टाकायचे आहेत आणि कोथिंबीर आहे. तर ह्याने बघा मी जे मिरची वाटण केलेलं होतं त्याच्यात ते खलबत्त्याला हात लावला त्याने आणि तोच हात त्याने डोळ्यालासुद्धा लावला. तर आता त्याच्या डोळ्याची आग होती आहे. भरपूर असं साबणाने वगैरे धुतल्यानंतर अथक प्रयत्न केल्यानंतर आता त्याला बर्फाने शेक देतो आणि बघू शकता इथे. आणि आता आपण करूयात फोडणीची तयारी. कांदा आपण तेलात टाकलेला आहे आणि जे मी ते देठ सांगितलेले दाखवलेले तुम्हाला ते सुद्धा आपण तेलात टाकून देऊया. मग हे मिरची आणि लसूण मी दाखवली नाही तुम्हाला, पण लसूणसुद्धा मी टाकली आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे आपण. आणि त्यांना मस्त व्यवस्थित एकजीव करून आपण चवीनुसार मीठ, हळद आणि मसाला टाकून परत एकदा त्यांना असं परतून घेऊया. असं व्यवस्थित पद्धतीने परतून घेतल्यानंतर मसाले एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आणि मग त्याच्यानंतर ते परतून झाल्यानंतर त्याच्यात आपण bombil टाकून एकदा व्यवस्थित ते सुद्धा असं मिक्स करून घेऊया. आणि bombil असं मिक्स झाले की त्याच्यात आपल्याला गरम पाणी टाकायचं. इथे मी साईडला गरम पाणी करत ठेवलेलं, ते आपण पाणी टाकून त्याला एक 5-1 मिनिटे फक्त शिजवायची गरज पडते, जास्त नाही. सो झाकून एक कमी गॅसवर मंद आचेवर त्याला आपल्याला 5-1 मिनिट फक्त शिजवायचं आहे. आणि जोपर्यंत हे bombil शिजतात तोपर्यंत 4-5 भांडे असेच माझे जमा झालेले ते मी पटापट आवरून घेते. ते वॉश केले की कमी भांडे असले की काही नाही वाटत, नाहीतर असा तसासुद्धा टाईमपासच होत राहतो. तर धुतलेले बरे. आणि हे बघा त्याचा आता डोळा छान झालेला आहे. ज्या बर्फाने त्याला शेकवत घेतलेला तोच बर्फ तो परत त्याच्यासोबत खेळायला लागला. छोटी मुलंसुद्धा एक कमालच असतात. आत्तापर्यंत रडत होता, लगेच बरं वाटायला लागला, आला जवळ. तर इथे मी असं स्वच्छ भांडी वगैरे स्वच्छ करून घेते. आणि इथे आपली आता भाजीसुद्धा शिजलेली आहे, बघू शकता. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही रसा कमी जास्त करू शकता. मला रसा नाही, फक्त तेवढा. हे बघा आमची मस्ती.
बघा त्याच्या हातामध्ये बर्फ, एक पूर्ण क्यूब होता, त्याने सगळं वितळवलं हातामध्ये. एक तर थंडीचे दिवस आहेत आणि आम्हाला असं खेळायला सुचतं त्याच्या गोष्टी सर्व. आता आपला bombil मसाला <laughs> रेडी झालेला आहे आणि आता आम्हाला जेवणाची सुद्धा तयारी करायची, फार भूक लागलेली आहे. आणि आपली रेसिपी जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या व्हिडिओवर, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, भाजी कशी झाली कशी नाही नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा.